आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार सहाशे नव्वद रिक्त पदं लवकरच भरण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. याबाबतच्या सूचना सर्व जिल्हा आणि प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी असून त्यानिमित्त उपवासाला मोठ्या प्रमाणात भगर, साबुदाणा, शिंगाडा आणि राजगिरा पीठ या पदार्थांचं सेवन केलं जातं. हे पदार्थ खाल्ल्यामुळे विषबाधा झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर उपवासाचे पदार्थ खाताना खबरदारी घेण्याचं आवाहन अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून करण्यात आलं आहे. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर इथं शेकडो मुस्लिम बांधवांनी अभिजित पाटील ढेपे यांच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब गटात प्रवेश केला. त्यामुळं तालुक्यात काँग्रेसला मोठा धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे. खामगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेला एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये, अशा सूचना केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्या. जाधव यांनी आज कोलोरी, पिंपरी, गवळी इथं नुकसान झालेल्या शेतपिकाची पाहणी केली. शासकीय यंत्रणेनं केलेल्या पंचनाम्यांवरच नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानाची मदत मिळत असल्यानं खरीप पिकं आणि फळबागा यांचे व्यवस्थित पंचनामे करावे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. भंडारा जिल्ह्यात मोहाडी तालुक्यातील आंधळगाव इथं शेतात रोवणीचं काम सुरू असताना दोन मजूर महिलांच्या अंगावर वीज कोसळून त्यांचा मृत्यू झाला, तर इतर चार जण जखमी झाले आहेत. जखमींना मोहाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाचा आणि काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यातर्फे देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.